sarika.
काय?
आईनं मला आत्ता सांगितलं, आत्या आणि मावशी घरी आलेली, तू त्यांना उलट बोललीस.
आईंनी तुम्हाला मी काय बोलले हे सांगितलं, पण त्या सगळ्या जणी मागं कुसुपुसू करत होत्या आणि मला काय बोलले हे नाही सांगितलं.
अगं मोठी माणसं आहेत, बोलले असतील, ऐकायचं आणि सोडून द्यायचं, नाहीतर मला सांगायचं तू कशाला बोललीस.
ह्याच्या आधी बाहेरचे किती जण तर येऊन सासूबाईंजवळ माझ्याबद्दल काय काय बोललीत, मी सगळं सांगितलंच की तुम्हाला. पण तुम्ही काय केलं, एका शब्दानं कधी त्यांना विचारायला गेलात? आणि आज मात्र लगेच मी काय बोलले तर लगेच विचारायला आलात. आईंनी तुम्हाला माझ्याबद्दल काय सांगितलं तर ते चांगलं, आणि मी जर त्यांच्याबद्दल तुम्हाला काय सांगितलं तर कानभरणी. मला माझा संसार आणि माझं कुटुंब महत्वाचंच आहे, पण बाहेरची कोण किंवा तुमचे नातेवाईक जर मला माझ्याच घरात येऊन चार ऐकून जात असतील तर इथनं पुढं ते माझ्याकडनं चार ऐकून पण जाणार, आणि हे लक्षात ठेवायचं तुम्ही पण.